नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या SSC GD भरपूर फॉर्ममध्ये चाललेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 26,000 वॅकन्सीज आहेत आपल्या पूर्ण इंडियामध्ये, भारतामध्ये. आणि त्यातील महाराष्ट्राचा जर विचार केला, अजूनपर्यंत कन्फर्म आकडा आला नाही आहे, पण आपण असं धरून चालू मित्रांनो, 1 ते 2 हजार वेकेन्सी आपल्या महाराष्ट्रात इथे उपलब्ध असतील का, तर असतीलच 100%, त्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही आहे. तर ह्या ज्या 1 ते 2 हजार वेकेन्सी आहेत मित्रांनो, यापैकी एक वेकेन्सी ही तुमची आहे का, तर आहे. परंतु कधी आहे, तर मित्रांनो तेच आपल्याला व्हिडिओमधून आज बघायचं आहे की जर तुम्ही ज्या पॅटर्नने, आपण ज्या पॅटर्नने गायडन्स करतोय, ज्या पॅटर्नने तुम्ही इथून पुढे जाणार आहात, ह्या 2 ते 3 महिन्यात तुम्हाला जे काय करायचं ते जर तुम्ही मन लावून केलं किंवा ह्या 2 ते 3 महिन्यामध्ये पूर्णपणे मन यामध्ये देऊन केलं, तर नक्कीच तुम्हाला हा जो पॅटर्न आहे या पॅटर्ननुसार तुम्ही भरती आणि एक वर्दी मिळवाल मित्रांनो. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्यासोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच police bharti, SSC GD याच्याबद्दलचे व्हिडिओ पाहायला आवडत असेल किंवा इन फ्युचर त्यामध्ये भरती व्हायचं असेल, तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवात व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji महाराष्ट्राचा आपला मराठी चॅनल. मित्रांनो, पॅटर्नचा जर विचार केला, पॅटर्न याच्या आधी भरपूर मी व्हिडिओ बनवलेत, कशाप्रकारे अभ्यास करायचा आहे, कशाप्रकारे फिजिकल करायचं आहे, कशाप्रकारे मेडिकल द्यायचं आहे, सगळ्या गोष्टी मी सांगितल्या. परंतु ह्या सगळ्या गोष्टी मी फक्त तुम्हाला सांगतोय आणि त्यामधल्या तुम्ही किती करताय याच्याबद्दल मला काही एक माहीत नाही आहे, किंवा जरी मला तुमच्याकडून करून घ्यायचं असेल तरीसुद्धा मला ते संभव नाही आहे, कारण की जवळजवळ 2 लाखपेक्षाही जास्त आपली मोठी फॅमिली आहे आणि प्रत्येक विद्यार्थी हा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला आहे, महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा विद्यार्थी असतील असा माझा अंदाज आहे. तर प्रत्येकाकडे लक्ष देणे किंवा प्रत्येकाला फोन कॉलवरती समजवणं एवढं पॉसिबल नाही आणि तेवढं तुम्ही करणारसुद्धा नाही हे मलाही माहिती आहे, कारण की हे एक वयच असं असतं की या वयात कंटाळा, आळस या सगळ्या गोष्टी खूप आपल्या अंगामध्ये भरलेल्या असतात. तर तो कंटाळा आणि आळस काढण्यासाठी कुठेतरी एक आपल्या मागे हात किंवा आपल्या मागे कोणीतरी लागणारा असावा का तर असावा असं मी तरी म्हणतो, तेव्हाच तुम्ही कुठेतरी काहीतरी कराल. कारण तुम्ही जर आठवलं मित्रांनो, तर पहिलीपासून दहावीपर्यंत, आत्ता तुम्ही 12वी करत असाल तर आत्तापर्यंत लहानपणापासून जर आपण पाहिलं तर लहानपणीसुद्धा आपल्याला जेवण्यासाठी, म्हणजे आपण जेवण करत नव्हतो तरीसुद्धा आपली आई जी आपल्या मागे लागायची तेव्हा कुठं आपण जेवायचो मित्रांनो. त्यानंतर शाळेत जाण्यासाठी आपला भाऊ असेल मोठा किंवा आपले वडील असतील ते आपल्या मागे लागायचे तेव्हा आपण शाळेत जात होतो. मध्ये प्रत्येक चांगल्या गोष्टीसाठी, वाईट गोष्टीसाठी आपल्याला मागे लागावं लागत नाही हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु चांगल्या गोष्टीसाठी आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपल्या कोण ना कोणतरी मागे लागावं लागतं, तेव्हा आपण चांगल्या गोष्टी घडतात आणि त्या चांगल्या गोष्टीतून आपल्याला चांगलं फळसुद्धा मिळतं. असंच आहे मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून तुम्हाला एकच सांगायचं आहे की चांगली गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला आता भरती व्हायचं आहे, एखादं व्हायचं आहे, तुम्ही एक मनात निश्चय केला आहे, परंतु कसं असतं मित्रांनो, निश्चय जो असतो तो हितून असेल म्हणजे डोक्यातून असेल तर तो कुठेतरी सक्सेस होऊ शकतो, परंतु मनातून असेल तर मित्रांनो कुठेतरी ते डगमगतं, कारण मनाचं आणि डोक्याचं एकमत कधीच होत नाही. हे प्रत्येकाच्या आयुष्यातलं उदाहरण आहे. ज्याचं मनाचं आणि डोक्याचं एकमत असेल ना, तो खूप श्रेष्ठ माणूस असं मी समजतो. परंतु ह्या दोघांची भांडणं जी असतात, मनाची आणि डोक्याची, ही खूप मोठी भांडणं असतात. याची ही सोडवण्याचा प्रयत्नसुद्धा आपण करायचा नसतो, कारण ते नैसर्गिक आहे असं आपण म्हणू शकतो. तर हे सगळं करण्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, याच्या आधीसुद्धा मी व्हिडिओ बनवला होता की आपल्याला अकॅडमी लावायची की नाही लावायची, बरं लावायची तर कशी लावायची, त्याच्यानंतर कोणकोणत्या गोष्टींचं त्यामध्ये लक्ष द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टींचं मी याआधी व्हिडिओ बनवला होता. तर आजचा व्हिडिओ त्याच्याच रिलेटेड आहे, कारण भरतीसाठी खूप कमी वेळ राहिलेला आहे. आता आपल्याला विचार करायचा नाही आहे की अकॅडमी लावून काय करायचं आहे काय नाही. आता एकच विचार करायचा, आपल्याला भरती व्हायचं आहे का तर व्हायचं आहे, आपल्याला वर्दी मिळवायची आहे का तर मिळवायची आहे. तर ही वर्दी मिळवण्यासाठी, ही भरती होण्यासाठी आपल्याला एकच कोणतरी मागं लागणे, जसं आपले आई, आपले वडील, आपला मोठा भाऊ, जसं आपले आपण म्हणू शकतो आपले पॅरेंट्स आपल्या चांगल्या गोष्टीसाठी मागे लागले होते, तसंच आपल्या मागं लागण्यासाठी कोणतरी एक व्यक्ती, कोणतरी एक ऑर्गनायझेशन किंवा कोणीतरी उभं असणं खूप गरजेचं आहे. तर हे उभं राहण्यासाठी मित्रांनो, एक आजपर्यंत मी तुम्हाला सांगितलं नव्हतं अकॅडमी लावा म्हणून किंवा हे सगळ्या गोष्टी करा, पण मी आता थोडक्यात तुम्हाला सांगेल, जर तुमची फायनान्शियल कंडिशन बेस्ट असेल आणि जर तुम्हाला खरंच भरती व्हायचं असेल तर मी एक तुम्हाला सजेस्ट करेन, अकॅडमी लावा. पण अकॅडमी लावा म्हणजे असं नाही आहे की चला 1-2 वर्ष झाले अकॅडमी सुरू झाले आणि चला 10-20 मुलं आहेत त्याच अकॅडमी लावायची आणि पुढे चालत राहायचं, कारण तो स्वस्त आहे, असं काही कधी बघू नका मित्रांनो. तर मी एक तुम्हाला सजेस्ट करेन मित्रांनो की अकॅडमी लावताना प्रत्येक गोष्ट त्याची चेक करून घ्या. म्हणजे याच्या मागचा आधीचा इतिहास, म्हणजे अकॅडमी किती वर्ष झाली आहे, तिथला स्टाफ कसा आहे, तिथला स्टाफ कॅपेबल आहे का, तुम्हाला शिकवण्यासाठी कॅपेबल आहे का, त्यांच्या काय रँक आहेत किंवा त्यांनी अचिव्हमेंट काय केलं आहे, किंवा तेथील जी अकॅडमी आहे त्या अकॅडमीतील जे काय विद्यार्थी आहेत त्यांनी ह्याआधी काय अचिव्हमेंट केलं आहे, या सगळ्या गोष्टींचा तुम्ही एकदा पूर्णपणे परीक्षा करून घ्या आणि त्याच्यानंतरच अकॅडमी लावा. आता मला जर विचारलं मित्रांनो, आम्ही अकॅडमी कोणती लावू, काय करू, कारण भरपूर ह्या वयात समजत नाही मित्रांनो काय करावं आणि काय नाही करावं. तर अशा वेळी मी तुम्हाला एक सजेस्ट करेन, म्हणजे माझ्या अंदाजाप्रमाणे, असं नाही की मी तिथेच जावं असं म्हणेन, पण एक सांगेन मित्रांनो, ही जर अकॅडमी तुम्ही लावली तर नक्कीच तुम्हाला कुठेतरी फायदा होईल का तर होईल, कारण की पूर्णपणे मी याची पारख केलेली आहे या अकॅडमीची. या अकॅडमीचा स्टाफ जर तुम्ही पाहिला तर आज जवळजवळ 15 वर्ष झाली अकॅडमी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, बारामती या ठिकाणी, आणि ही जी अकॅडमी आहे ती आपलीच आहे मित्रांनो. तर या अकॅडमीचा जर आपण विचार केला मित्रांनो, तर याच्यामध्ये जवळजवळ आजपर्यंत 5000पेक्षा जास्त विद्यार्थी हे भरती झालेले आहेत आणि त्यांनी चांगलं नाव कमवलेलं आहे आपल्या अकॅडमीचं. दुसरी गोष्ट मित्रांनो म्हणजे ही जी अकॅडमी आहे या अकॅडमीमध्ये डायरेक्ट ॲडमिशन घ्यावं असं काहीच नाही आहे. तुम्ही या अकॅडमीमध्ये एक दिवस पूर्णपणे भेट द्या, एक दिवस पूर्णपणे प्रॅक्टिकल करा, म्हणजे पूर्ण लेक्चर्स अटेंड करा, पूर्ण ग्राउंड अटेंड करा, तिथल्या मुलांना भेटा, तिथल्या मुलांकडून फीडबॅक घ्या, तिथलं जेवण जेवून बघा. मी तर म्हणेन या सगळ्या गोष्टींचा तुम्ही जेव्हा फीडबॅक घ्याल तेव्हाच तुम्ही ते अकॅडमीसाठी ॲग्री व्हा आणि ह्या अकॅडमीचं ॲडमिशन करा. नक्कीच मित्रांनो मी सांगेन की याचा फायदा होईल. का होईल? कारण की ते एक आसपासचं जे वातावरण आहे, कोणत्याही गोष्टी तुम्हाला मिळवण्यासाठी ते आसपासचं वातावरणसुद्धा खूप कारणीभूत असतं. जर तुम्ही म्हणाल की मी गावात प्रॅक्टिस करेन, मी ह्या अशा गोष्टी करेन, त्या गोष्टी करेन, शक्यता खूप कमी आहे. असे खूप कमी व्यक्ती आहेत की जे वातावरणाच्या बाहेर राहून एखादी गोष्ट मिळवतात. कारण कसं होतं मित्रांनो, गावात तुम्ही प्रॅक्टिस करता, सगळ्या गोष्टी होत्या, परंतु आज कोणाचं लग्न निघतं, आज कोणाचं बारसं निघतं, आज कुठेतरी गावात जायचं असतं, ह्या गावची यात्रा असते, कोणाचं लग्न असतं, ह्या गोष्टींमध्ये आपण अडकत जातो. आणि ते अडकल्यामुळे घरचेसुद्धा काय म्हणतात, ठीक आहे यार एक दिवस प्रॅक्टिस बुडली पण काय होतंय, चल इकडे चल तिकडे, मग अभ्यास राहतो, प्रॅक्टिस राहते, पण ती कंटिन्युटी जी असते ती तुटली. परंतु जर तुम्ही एक अशा एखाद्या परफेक्ट ठिकाणी गेलात, म्हणजे समजा अकॅडमी असेल किंवा क्लासेस असतील किंवा लायब्ररी असेल, ह्या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी ह्या अकॅडमीमध्ये आहेत. तर अशा ठिकाणी तुम्ही जर गेलात मित्रांनो, तर तुम्हाला जसं मी तुम्हाला म्हणलं ना की आपल्या आईवडिलांनी जसं आपल्या मागे लागून आपल्याकडून सगळं करून घेतलं, तसेच या अकॅडमीमध्ये फिजिकल इन्स्ट्रक्टर आहेत, ते तुमचं फिजिकल पूर्णपणे मागे लागून करून घेणार आहेत. म्हणजे तुमच्या मनाचं आणि तुमच्या डोक्याचं जे काही युद्ध चाललं आहे ना, ते युद्ध होऊनच देणार नाही आहेत. डायरेक्टली जे युद्ध होणार त्यांचं आणि तुमचं होणार. त्याच्यामुळे मित्रांनो काय होणार की तुम्ही जरी तुमच्या मनात नसेल, तुमच्या डोक्यात नसेल की आपल्याला हे आज करायचं नाही, तरीसुद्धा ते तुमच्याकडून करून घेणार आणि कुठेतरी तुमची ते सगळ्या गोष्टी बॉडी ॲक्सेप्ट करेल आणि त्याचं जे फळ आहे, त्याचं जे रिझल्ट आहे तुम्हाला भरतीच्या मैदानात नक्कीच मिळेल. फिजिकलचं झालं, त्याच्यानंतर लेखीचा विचार केला मित्रांनो, लेखीसुद्धा तुम्ही लेक्चर तिथे जाऊन अटेंड करा. खरंच खूप सुंदर लेक्चर्स आहेत, खूप सुंदर लायब्ररी आहे. याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल का तो होईल, कारण की ज्या काय अपडेट असतात, जसं आपण अग्निवीरचा विचार केला, अग्निवीरमध्ये काय पॅटर्न आहे, कसा अभ्यासक्रम आहे, कसा अभ्यास करायचा आहे, याबद्दल भरपूर कमी नॉलेज तुम्हाला ऑनलाईन मिळणार आहे, यूट्यूबवरती मिळणार आहे. पण जर तुम्ही अकॅडमीमध्ये गेलात तर चार आसपासची मुलं असतात, तज्ज्ञ शिक्षक असतात, त्यांच्याकडून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जातात. ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे की या गोष्टींमध्ये की नक्की आपल्याला पुढे काय करायचं आहे, भरत्यासुद्धा कधी कुठे काय काय निघतात हे सुद्धा तुम्हाला अकॅडमीमध्ये जास्तीत जास्त समजलं जातं. तर अशा काही गोष्टी आहेत मित्रांनो, म्हणजे फिजिकलसाठी किंवा आपल्या लेखीसाठी किंवा मेडिकलसाठी सुद्धा सुद्धा अकॅडमी परफेक्ट असते का तर असतेच. कारण शेवटी पहिली ते दहावी आपण घरात बसून शिकू शकत नाही, तर कुठल्या तरी शाळेत जावंच लागतं. त्याचनुसार आपल्याला आत्ता ही जी पुढची शाळा आहे आयुष्याची, ती शाळा करण्यासाठी आपल्याला ही बालवाडी म्हणू शकतो आपण, म्हणजे अकॅडमी म्हणजे आपली बालवाडी. ह्या बालवाडीमध्ये तुम्हाला जावंच लागणार आहे, तेव्हाच तुम्ही पुढची शाळा आहे आयुष्याची ती शिकू शकणार आहात. तर मित्रांनो थोडक्यात काय मला सांगायचं आहे की आपली ही जी अकॅडमी आहे सह्याद्री अकॅडमी बारामती येथे स्थित आहेत. जर तुम्हाला ही अकॅडमी लावायची असेल, ज्याप्रमाणे मी तुम्हाला याआधी पोल घेतला होता आपल्या चॅनलवरती की तुम्हाला अकॅडमी लावायची की नाही लावायचे, तुम्ही ते बघू शकता मित्रांनो. जवळजवळ 1000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या पोलला रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल धन्यवाद. यामध्ये जवळजवळ 60% विद्यार्थ्यांनी एस केलं आहे. म्हणजे जवळजवळ आपण 1000चा रेशो पकडला तर 600 विद्यार्थ्यांनी हा केलं आहे की आम्हाला अकॅडमी लावायची आहे. तर नक्कीच तुम्हाला याबद्दल जर पूर्णपणे माहिती हवी असेल मित्रांनो, अकॅडमीबद्दल म्हणजे फीज किती आहे, बाकीच्या काही तुमच्या क्युरीज असतील, तर मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक मोबाईल नंबर दिला आहे मित्रांनो. त्या मोबाईल नंबरच्या तुम्ही व्हॉट्सअपवरती कॉलिंग केला किंवा मित्रांनो तुम्ही आपल्याला व्हॉट्सअप मेसेज जरी केले किंवा मी अजून एक नंबर दिला त्यावर डायरेक्ट कॉलिंग केले तरीसुद्धा तुम्हाला ह्या अकॅडमीबद्दल पूर्णपणे नॉलेज मिळणार आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या मागे बघितलं आत्तापर्यंत की जो ग्राउंड आहे, जो पूर्णपणे प्रॅक्टिस करणारी मुलं आहेत ती पूर्णपणे त्या आपल्या सह्याद्री अकॅडमीमधलीच आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही चॅनल नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशी एखाद्या नवीन व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.